की Rahul Gandhi हे ईश्वराने आपल्याला दिलेलं वरदान आहे. विरोधी पक्षाचा प्रमुख असावा तर असा. काँग्रेसमध्ये हे बदल त्यांना कधी करताच आले नाही. आणि आता महाविजय 2024 हे अभियान आपण सुरू केलंय आणि या अभियानाच्या रूपानं खालपर्यंत संघटनेची रचना आपण केली आहे. आपल्याला सुधीर भाऊंनी निवडणुकांच्या संदर्भात एक काय आपली स्ट्रॅटेजी असली पाहिजे, काय आपण केलं पाहिजे हे अतिशय चांगल्या प्रकारे सांगितलेलं आहे. आणि मुळातच विजयाची भावना घेऊन आपल्याला मैदानात उतरायचं आहे, पण ते उतरत असताना अति आत्मविश्वास किंवा आपण तर जिंकणारच आहोत ही जी भावना आहे की आता आम्ही काही नाही केलं तरी आहे मोदीजींचं नाव, आम्ही जिंकणारच आहोत, अशा भावनेमध्ये जर आपण गेलो तर मला असं वाटतं की मोदीजी जी काही मेहनत करतात त्या मेहनतीला साजेसं आपलं काम होणार नाही. आणि म्हणून पहिल्यांदा तर पुढचे 3-4 महिने आणि मग त्याच्यानंतर विधानसभेची तयारी चालू होईल. त्यामुळे मी असं म्हणतो की पुढचे एक 9-10 महिने आपल्याला आपला पूर्ण वेळ, आपली पूर्ण क्षमता ही आता पक्षाकरता आणि पक्षाच्या कार्याकरता देणं आवश्यक आहे. आज Maharashtra मध्ये आपलं सरकार आहे, एकनाथराव शिंदेजी यांच्या नेतृत्वात हे सरकार चालतंय. 3 पक्ष आपण सोबत आहोत, भारतीय जनता पार्टी आहे, शिवसेना आहे, अजितदादांची राष्ट्रवादी आपल्या सोबत आहेत. मी एक निमित्त या निमित्ताने सांगू इच्छितो की हे जे काही 3 पक्ष तिकडे एकत्रित आहेत, Congress पक्षाची तर काय अवस्था आहे सांगण्याची आवश्यकता नाही. मगाशी सुधीर भाऊंनी सांगितले खरं आहे की Rahul Gandhi हे ईश्वराने आपल्याला दिलेलं वरदान आहे. विरोधी पक्षाचा प्रमुख असावा तर असा, त्याच्याकरता आपल्याला एक भाग्य घेऊन यावं लागतं. पण तीच अवस्था त्यांची आज सगळी सर्व दूर आहे. ही Congress पक्षाची अवस्था का झाली? कारण Congress पक्षाने केवळ स्वतःचा विचार केला. पक्ष, संघटना याचं महत्व संपलं. एक काळ असा आला, <clears throat> Congress पक्षामध्ये निवडणुका कशा व्हायच्या, तर तिथला जो कोणी प्रमुख आहे <clears throat> स्थानिक स्तराचा, तो एक कोणाला तरी बोलवायचा, पोरांना बसवायचा, मतदार याद्या घेऊन बसायचे, त्यांना पैसे दिले जायचे आणि मग त्यातनं त्या मतदार याद्यातनं ते सदस्य करायचे, मग त्याचं इलेक्शन दाखवायचे, मग हा निवडून यायचा. त्यामुळे बघता बघता तिथे कार्यकर्ता संपला.
नेते मोठे झाले, पक्ष लहान होत गेला आणि आज अवस्था अशी आहे की देशातल्या सगळ्यात जुन्या पक्षामध्ये आज ज्या प्रकारची सुंदोपसुंदी आपल्याला पाहायला मिळते, ज्या प्रकारची अवस्था पाहायला मिळते, हा पक्ष वर येणं कठीण आहे. आणि म्हणूनच भारतीय जनता पक्षामध्ये आजही संघटनेचं महत्व काय? भारतीय जनता पक्षामध्ये परवा अमितभाई शाह यांनी सांगितलं, त्यांना ज्यावेळेस विचारलं की आपके कद्दावर नेताओं को आपने मुख्यमंत्री नहीं बनाया, त्यावेळेस त्यांनी सांगितलं की भारतीय जनता पक्षामध्ये सगळ्यात कद्दावर जर कोणी असेल तर तो आमचा सामान्य कार्यकर्ता. हमारे सामान्य कार्यकर्ता से कद्दावर नेता कोई नहीं है. आणि हे विचार करा की आज भारतीय जनता पक्षामध्येच हे शक्य आहे. कधीतरी नेतृत्व आपण बदलत असतो. <clears throat> पक्षामध्ये नेतृत्व जर बदललं नाही तर नवीन पिढी तयार होत नाही. याचा अर्थ ज्यांना बदललं त्यांच्यात काही कमतरता आहे का? ती बिलकुल नाही आहे. किंबहुना त्यांचे रोल बदलत असतात, त्यांच्याकडे काही नवीन रोल येत असतात. अशाच प्रकारे पक्ष चालत असतो. काँग्रेसमध्ये हे बदल त्यांना कधी करताच आले नाही, कारण काँग्रेसमध्ये बदल केला तर ज्याला बदललं तो पक्षाची कबरच खोदायला निघतो. हे भारतीय जनता पक्षामध्ये शक्य आहे की वेगवेगळे रोल हे सहजतेने स्वीकारले जातात. कालपर्यंत ज्याच्याकडे सर्वोच्च रोल होता त्याला जर सांगितलं की तू दुसरा रोल स्वीकार, तर तो स्वीकारतो. कारण भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना या गोष्टीची कल्पना आहे की आपलं नेतृत्व मोठं झालंय ते कार्यकर्त्यांमुळे, आपलं नेतृत्व मोठं झालंय ते पक्षामुळे. आज ही जी ऊर्जित अवस्था दिसते ती मोदीजींनी जे बलिदान दिलं, आजही दिवसातले 24 तास मोदीजी जे काम करतात त्याच्यामुळे आपल्याला हे दिवस त्या ठिकाणी दिसत आहेत. आणि म्हणून खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टी हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. माझी आपल्याला विनंती आहे, आता या निवडणुकांच्या निमित्ताने जसं मगाशी सुधीर भाऊंनी देखील सांगितलं, काही जिल्ह्यांमध्ये आपल्याला मतमतांतर दिसून येतात, काही जिल्ह्यांमध्ये अशी अवस्था पाहायला मिळते की एकमेकाशी थोडे डिफरन्सेस आहेत, पटत नाही. एक गोष्टीचं समाधान आहे, भारतीय जनता पक्षामध्ये एकमेकात विस्तव जात नाही अशी परिस्थिती नाही, ती निर्माणही होणार नाही. पण तरी देखील जेव्हा तिकिटाचे दोन ॲस्पिरंट असतात त्यावेळी त्या ठिकाणी काही ना काही मतमतांतर असतात. मी एकच गोष्ट आपल्याला सांगतो, मागच्या वेळेस मी सांगितलं, ही निवडणूक भाजपकरता लढायची नाहीये, ही निवडणूक भारताकरता लढायची आहे. आपल्या विचाराची संकुचितता बाहेर ठेवा, बाजूला ठेवा.
Maharashtra तील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.